BALAJI AMINESच्या वतीनं CSR फंडाअंतर्गत हिरज जिल्हा परिषद शाळेत स्वच्छतागृहाच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं.
हिरज गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं नवीन जागेत वर्गखोल्याचं बांधकाम करण्यात आलं असून या ठिकाणी स्वच्छतागृह नसल्यानं BALAJI AMINESच्या वतीनं CSR फंडातून स्वच्छतागृहाचं बांधकाम करून देण्यात यावं अशी मागणी हिरज ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली होती. या मागणीस व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी तसंच अन्य संचालक मंडळांनी मंजुरी देत इथल्या मुलामुलींकरिता स्वच्छतागृह उभारण्यास मंजुरी दिली. यानुसार या ठिकाणी स्वच्छतागृहाच्या बांधकामास सुरुवात करण्यात आली. याचं भूमिपूजन BALAJI AMINESचे CSR विभागाचे प्रमुख मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी हिरजगावचे सरपंच प्रशांत साबळे, सदस्य दादा साठे, पोपट बसवंती, हरिदास इलगुंडे, महादेव लिंबोळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाजी सदगर, गणेश नीळ, शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक तसंच BALAJI AMINESचे दत्ताप्रसाद सांजेकर, बसवराज अंटद, नचिकेत शहा आदींची उपस्थिती होती.